हो बदलायला लागला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो आपण पाहतात नगर बीड परळी रेल्वे मार्गाचं काम आणि आपल्या चॅनलवर लाईव्ह कामाचे मित्रांनो अपडेट येत राहतात. तर मित्रांनो आज आपण अशाच एका प्रेक्षणीय स्थळाला आपल्या नगर बीड परळी रेल्वे रेल्वेचं काम चालू आहे अशा एका स्थळाला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की कशा प्रकारे आपली नगर बीड परळी रेल्वे लाईन जी आहे ही डोंगराच्या मधोमध अशी फोडून गेलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने डोंगर, छोटासा डोंगर आहे मित्रांनो, जास्त मोठा नाही, आणि त्या डोंगराच्या फोडून अशी आपली लाईन मधोमध गेलेला आहे. तर तुम्ही मित्रांनो ओळखलंच असेल की हे स्थान कुठलं आहे, नाही ओळखलं जरा तर मित्रांनो मी सांगतो तुम्हाला. हे स्थान आहे माझ्या राईट साईडला, इकडं तुम्ही पाहू शकता इकडं रायमो आहे आणि इकडं आहे नवगण राजुरी. नवगण राजुरीच्या आणि रायमोच्या ऐन मधोमध आपण आलो आहोत. आणि तुम्ही माझ्या भाग पाहू शकता की आपली जी आष्टीकडून अमळनेरकडून रेल्वे मार्ग येणार आहे, बीडकडे येणार आहे, तो कशा पद्धतीने इथं दिसत आहे मित्रांनो. तर कामाची गती ही अत्यंत वेगाने चालू आहे मित्रांनो. इथला जो काही भाग आहे तो पूर्णपणे टाकलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे डायरेक्ट लाईव्ह पद्धतीने हे काम पूर्ण झाले आहे.
हे अशा स्वरूपात
ब्लॉक वगैरे रेल्वेच्या पटऱ्या वगैरे सर्व हातरण्यात आलं आहे आणि थोडं आपण पुढं जाऊनही पाहूया चालू आहे मित्रांनो.
लाईव्ह काम मित्रांनो.
तर आपण जाऊया पुढं आणि पाहूया. तत्पुरती मित्रांनो तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की हे खडी क्रेशर आपल्या रायमो नवगण राजुरीच्या ऐन मधोमध असणारं हे स्थान आहे मित्रांनो. तर जाऊया आणि लाईव्ह कामाची माहिती पाहूया. तर मित्रांनो आपण आलो थोडं पुढं. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की हे कशा प्रकारे लाईव्ह काम इथे चालू आहे आणि इथं लाईव्ह कामाचे अपडेट आहे मित्रांनो. तर इथं सध्याला मित्रांनो रोल वगैरे सारा हातरून झालेला आहे, पण जे रोलाची जी काही लेवलिंग आहे ते काय तिथं कुठं खड्डा पडला आहे, कुठं काय पडला आहे ते सध्याला हे रेल्वे दुरुस्ती करीत आहेत मित्रांनो, ते लेवलिंग करीत आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता मित्रांनो की JCB काय वर्कर सुद्धा हे काम करण्यात लागले आहेत मित्रांनो. आणि माझ्या मागं तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने हे काम चालू आहे, लेवलिंगचं चालू आहे मित्रांनो काम करणं. तर हा पट्टा तुम्ही पाहू शकता की हा पट्टा सारा संपूर्ण झाला आहे, अगदी थोडंच काम राहिलं आहे मित्रांनो की जे लेवलिंग काम करायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता की अशा पद्धतीने इथले जे काय रायमो शिरोळ रायमोपासून हे घोडका आपलं नवगण राजुरीपर्यंत हे काम आहे का ते पूर्णपणे पूर्ण स्वरूपात काम चालू आहे, काम वेगवान गतीने चालू आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत नक्कीच राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नगर बीड परळी रेल्वे कामाची रेल्वे लाईनची अप टू डेट अशी माहिती मिळत राहील मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो.